मित्रांनो, व्हिडिओ नंबर 171. चला तर सुरू करूया आणि पाहूया आज का काय विषय आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे राग आल्यावर काय होते हे जाणून घ्या. काय बघूया. वागणे, देहबोली, त्या व्यक्तीच्या बोलण्यातून किंवा न बोलण्यातूनही रागाची लक्षणे ध्यानी येतात. Very good. काहींना राग येतो तेव्हा ते आक्रमक होतात, मारहाण, आदळआपट करतात. Very good. टीका, टीका, उपहास, सतत दुसऱ्याच्या चुका दाखवून घालून पाडून बोलणे, नावे ठेवणे, दुसऱ्यांच्या सदहेतूबद्दल अविश्वास दाखवणे, समोरच्या व्यक्ती कशी मूल्यशून्य आहे हे ठरवून ठासून सांगणे, सुळाची भावना बाळगणे, बोलणे टाकणे, अपमान व मानहानी करणे, बापरे, चाहड्या करणे असे राग आल्यावर घडू शकते. त्याबरोबरच समोरच्या व्यक्तीच्या आयुष्यात त्रासदायक स्थिती निर्माण होईल असे मुद्दाम वागणे, बापरे, शिवीगाळ करणे, सतत शंका व संशय येणे, दुसऱ्यांना दोष देणे, असहकार करणे, अहमभावनेला इजा पोहोचवल्याचा अनुभव येणे, सहानुभूतीपर न वागणे, समोरच्या व्यक्तीपेक्षा आपण श्रेष्ठ आहोत ही भावना बाळगून दुसऱ्याला कमी लेखणे, बापरे, अशा प्रकारची वर्तणूक राग आल्यावर घडते. मित्रांनो, बघा काय काय होतं ते. रागाची कारणे तसेच त्यांच्या परिणामाचा प्रभाव काय ते बघा. दैनंदिन जीवन, नोकरी, व्यवसाय, नातेसंबंधावर घडत असतो. दैनंदिन जीवन, नोकरी, व्यवसाय, नातेसंबंधावर घडत असतो. राग भयंकर रूप धारण करताच भीतीदायक बनतो. राग भयंकर रूप धारण करताच भीतीदायक बनतो, म्हणून तो शक्यतो टाळला जातो. अशावेळी व्यक्ती राग लपवण्यासाठी आपली प्रतिमा डागाळली जाऊ नये म्हणून राग गिळणे किंवा काही घडलेच नाही असे दाखवणे. पण बऱ्याचदा आपण शोषित असल्याची भावना मनी घेऊन इतरांवर करत असलेली चिडचिड योग्यच वाटू लागते.
आणि इतरांनीही ती मान्य करावी अशी आपली अपेक्षा असते. राग ही नकारात्मक भावना आहे. बालपणापासूनचे निरीक्षण व अनुभवातून राग निर्माण होत असतो. त्यामुळे रागाचे नियोजन करण्याची गरज असते. काहीतरी बिनसले की आपल्याला राग येतो. हे काहीतरी शोधून काढण्याचा प्रयत्न करायला हवा. Very good. रागाचा हा स्रोत सापडला की त्याचे निराकरण करणे सोपे जाते. छान. यासाठी कोणत्या घटकामुळे ही नकारात्मक भावना निर्माण झाली याचा आधी शोध घ्यावा. त्यात कुटुंब, वैवाहिक नाते, मुले बाळे, नोकरी, व्यवसाय तसेच स्वतःही समावेश असू शकतो, स्वतःचाही समावेश असू शकतो. हा शोध घेतल्यास रागावर काबू मिळवण्यासाठी काय प्रयत्न करायला हवेत हे कळते. Very good. छान. राग आल्यावर आपल्या शारीरिक व मानसिक स्थितीत विशिष्ट बदल होतात. काहींना हृदयाच्या ठोक्याचा वेग वाढलेला जाणवतो, काहींना घाम फुटतो, तर काहींना रडू येते. या खुणाकडे लक्ष दिल्यास आपणास जाणवेल की आपण रागावतो आहोत. या खुणा ओळखणे म्हणूनच महत्त्वाचे. रागामुळे आपण स्वतःवरील नियंत्रण गमावून बसतो. नियंत्रण गमावले की शब्दातून तसेच वर्तनातून रागाचा स्फोट होतो. मित्रांनो, अशा प्रकारे माझा आजचा व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. नमस्कार, जय हिंद.